आज संपूर्ण जगाला युद्धाची गरज नसून तथागत भगवान बुद्धांच्या विचाराची गरज आहे. संपूर्ण जगामध्ये तथागत भगवान Buddha यांची 2569वी जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्तानं Bhartiya bahut mahasabha तालुका शाखा कंधारच्या वतीनं संपूर्ण भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
भगवान गौतम बुद्धांची या ठिकाणी 2569वी जयंती साजरी करत आहोत. आपण जर पाहिला तर तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व 563 या वर्षी या ठिकाणी जन्म झाला. तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म म्हणजे एका राजांच्या पोटी पुत्र जन्मला आणि राजांच्या पोटी पुत्र जन्मल्याच्या नंतर या पुत्रांच्या मनामध्ये अशी कल्पना का आली असावी की आपण या ठिकाणी एवढा मोठा राजमहाल, एवढा मोठा आपला ऐश्वर्य सोडून आपण त्याग का करावा, अशी कल्पना या भगवंताच्या मनामध्ये का आली असावी? तर पूर्वीचा काळ होता आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस तथागत भगवान गौतम Buddha शाक्य शुद्धोधन राजांचा पुत्र जन्माला आला आणि जन्माला आल्याच्या नंतर अवघ्या 5 दिवसामध्ये यांचा जो काही जन्मदिवस साजरा करण्यात आला, कारण शुद्धोधन राजाला बऱ्याच वर्षानंतर हा पुत्र जन्माला आला होता आणि त्यांचा उत्सव फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि त्यावेळेस त्यांचं नाव ठेवलं गेलं सिद्धार्थ. हा सिद्धार्थ या राजवाड्यामध्ये अतिशय आनंदामध्ये वागत होता, परंतु त्यांची काही भविष्यवाणी होती आणि त्या अशीच मुनीने त्या ठिकाणी वदवली होती की हा जर मुलगा किंवा हा जर सिद्धार्थ संसारामध्ये जर चांगला राहिला तर उत्कृष्ट सम्राट होईल आणि जर तो संसारातून जर त्याग केला तर एक सम्यक सम्बुद्ध होईल. म्हणून या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांनी ज्यावेळेस वयाची 20 वर्ष संपन्न झाली, त्या 20 वर्षानंतर शाक्य संघामध्ये एक असा नियम होता की तो शाक्य संघाचा जो नियम होता की शाक्य संघामध्ये त्या ठिकाणी आपण त्या शाक्य संघाचा सभासद व्हावं लागत होतं आणि शाक्य संघाचा सभासद झाल्याच्या नंतर यांना सभासद करून घेतलं आणि त्या शाक्य संघाची नियम जे काय आहे ते नियम या सिद्धार्थाला सांगण्यात आले. आणि ज्यावेळेस या नियमांचं जर आपण पालन नाही केलं तर तुम्हाला जी काही संघाची नियम आहेत त्या नियमाप्रमाणे शिक्षा दिली जाईल. परंतु ज्यावेळेस संघाचे सभासद झाल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतम Buddha वय 28व्या वर्षी म्हणजे संघ 20व्या वर्षी संघाची शपथ घेतली आणि सदस्य झाले आणि वयाच्या 28व्या वर्षी ज्या ठिकाणी कौशल आणि कोलिया या देशांच्या राज्यांच्या सीमेमधून एक नदी वाहत होती, त्या नदीचं नाव आहे रोहिणी. त्या रोहिणीच्या नदीच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न होता आणि या दोन्ही राज्यामध्ये नेहमी संघर्ष व्हायचा आणि संघर्ष एवढा जायचा की त्या संघर्षामध्ये अनेक प्रकारची हानी व्हायची आणि ही हानी सिद्धार्थ गौतम बुद्धांच्या मनामध्ये यांना हे विचार पटणारे होते आणि त्यांनी सांगितलं की जर आपल्याला या दोघांपासून जर आपल्याला बचाव करायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणचं संघर्ष नको आहे, मानवतावादानी आपण हा संघर्ष मिटवला पाहिजे. परंतु त्या ठिकाणची जी संघाचे नियम होते, संघाचे नियम तोडल्यामुळे यांना या ठिकाणी एक तर तुमच्या समाज म्हणजे तुमच्या घरावरती सामाजिक बहिष्कार टाकला जाईल, नसेल तर तुमची सर्व जमीन जप्त केली जाईल, नाही तर तुम्हाला देश सोडून जावं लागेल, त्याग करावा लागेल आणि संन्यास घ्यावा लागेल. त्यावेळेस तथागत भगवंत म्हणतात की काही हरकत नाही, मी जर एकटा गेलो तर चालेल, परंतु मी माझ्या आईवडिलांना त्रास देणार नाही, त्यांची जमीन या ठिकाणी हस्तगत केली जाणार नाही किंवा त्या ठिकाणी त्याच्यावरती सामाजिक बहिष्कार सुद्धा या ठिकाणी मला परवडणार नाही. म्हणून तथागत भगवान गौतम Buddha स्वतः परिव्रज्य करण्यासाठी निघाले. आणि त्यावेळेस ज्यावेळेस प्रजापिता आणि शुद्धोधन राजा रडायला लागले आणि ते म्हणतात की बाबा एवढं मोठा ऐश्वर्य तू सोडून चाललास, नाही, मला या ठिकाणी मानवामधलं जे काही दुःख आहे ते दुःख मला शोधायचे आहे आणि शोधण्यासाठी त्या ठिकाणी गेले. आणि त्यानंतर ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी आम्हाला जे काही संदेश दिला, शांततेचा संदेश दिला, तो शांततेचा संदेश आज आम्हालाच नव्हे तर अख्ख्या जगाला हा शांततेचा संदेश मान्य करावाच लागेल. आणि म्हणून तथागत भगवान गौतम Buddha म्हणतात अतदीप भव, तुमचं तुम्ही स्वयं प्रकाशित व्हा, तुम्हाला कोणी येऊन सांगणार नाही, कुठलाही देवधर्म तुमच्याकडे येणार नाही, तुमचं कल्याण कोणी करणार नाही. आणि या तथागत भगवान गौतम बुद्धांचे जे काही विचार आहेत, त्यांचा जो काही धम्म आहे, या धम्म जर आम्हाला कोणी दिला असेल तर विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकमध्ये 1935 या ठिकाणी येवल्याला एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की धर्मांतराची घोषणा केली आणि धर्मांतराची घोषणा केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला जो धम्म दिलाय तो धम्म म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धम्म. या बौद्ध धम्माचे आपण सर्वजण अनुयायी आहोत आणि आपण बौद्ध धम्मांच्या अनुयायांचं सर्वांनी पालन करावं आणि आपण स्वतःचा विकास करून घ्यावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला खूप मोठा धम्म दिला आहे आणि त्या धम्माची शिकवणी आम्हाला दिली आहे. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण बौद्ध धम्मांचे पाईक, बौद्ध धम्माचे अनुयायी म्हणून आपण या ठिकाणी चांगलं कार्य करूया.